येतंय एवढं व्हिडिओ काढायला कुठं जमत आहे. हाय हॅलो भावा बहिणीनो, या जेवण करायला. मस्त काय काय केलंय व, भाकरी केल्या आता. आणि फॅनचा आवाज यायलाय, तुम्हाला यायलाय का आवाज मग आमचा माझा? आ मी माझा नवरा जेवण करायला. तर जेवणामध्ये अहो हे दूध दूध खराब झालं ना, दूध फाटलं होतं तर मस्त बनवलंय बघा. हे हे खरूज बनवलंय, खरूज मस्त आहे. हम्म लय भारी लागणार आहे आता. त्याला खायला कुणीच नाही, आता मलाच खायचं आहे, काय करावा. आणि पनीर चटणी केली, पनीर चटणी कळलं का? श्रावण चालू आहे ना. हां ते येडा बघा आमचा, बोलत नाही काही, बोल बोल म्हणते तरी असा नवरा पाहिजे हे, म्हणून म्हणते. देवदूत आहे ते माझा देवदूत. हे बघा पनीर पनीर चटणी म्हणते त्याला, पनीर चटणी, पनीर चटणी आणि ज्वारीची भाकर. आणि थांबा एक घास खाते हा, खायला याय नाही व. हा हिरवी मिरची टाकली त्याच्यामध्ये, कोथिंबीर टाकली, मीठ आणि हळद झालं. आणि हे ह्याला काय म्हणतात माहिती आहे का? ह्याला सल्ली म्हणतात, सल्ली. शेजवान शेजवान शेजवान. <laughs> हा लसण चिवडा बी आहे या, लसण चिवडा शेजवान तुम्हाला कुणाला दाखवायचं या, हे पालतं व्हायचं आहे का नाही?
असं दाबावं लागतं, असं असं.
हम्म बघा धरा. हा या खायला. आणि हे आहे पनीर, पनीर पनीर चटणी व माय, हिरवी मिरची टाकून मस्त. हम्म तुम्हाला काय करणार आहे आता, दिसणार आहे. हम्म मला तिखट खाय नाही म्हणून मी अशी बनवली आहे.
मिरच्या टाकून.
हा मिरच्या, हिरव्या मिरच्या जराशी टाकायच्या आणि कांदा टाकायचा, कांदा टाकायचा आणि टमाटे टाकलं तर टाकायचं जराशी थोडंसं. हम्म माझा नवरा दिसणार आहे का हो तुम्हाला?
दिसायला.
कमेंट करून सांगा. हम्म व्हिडिओमध्ये दिसत नाही म्हणून त्याला असं बस म्हणलंय, जरा लय आहे भांबागाड्या.
हो लागत.
व्हिडिओमध्ये दिसत नाही म्हणून त्याला म्हणलंय जब दबून चोपून बस झाला जरा, असं म्हणलंय. हा म्हणून ते दबलंय असं बेंडकुळीवर.
दोन तीन व्हिडिओ मध्ये गाणे लाव लाव बसलं या माझ्या व्हिडिओ काढताना. दोन तीन व्हिडिओ मध्ये गाणेला ऐकायचा नाद हाया, पोरा स्वराय म्हणे गाणे ऐकत येत आणि मला बी तेच गाणे पाठवत येत. हा व्हिडिओ काढायला, आय डीवर टाकायला. तर ते मधात मधात फोन मधले गाणे त्यांच्या वाजित ते मी व्हिडिओ काढताना मग ते आवाज येत आहे माझ्या व्हिडिओ मध्ये, त्याच्यानं मग ते बाद झाले माझे. दोन तीन वेळ झाला असं मला माहिती आहे का. चांगले अर्ध्या अर्ध्या घंट्याचे व्हिडिओ डिलीट करावं लागली मला. हं?
इथं घेतली पिना,
हं?
इथं घेतली
गरम आहे का गार आहे?
गरम आहे, मग घेतली.
लय तोंडातलं आलंय, लय भाजायले तोंड. गटा गटा दूध पिते लेकरं,
चांगला मग. चांगला.
लय भारी लागतंय या. कळलं का? अशा फाटलेल्या दुधातच बनविते तर ते लोक, फेकून देत नाही ते दूध.